नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे Mahavitaran कंपनीमार्फत Kolhapur येथे अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये इलेक्ट्रिशियन आणि वायरमन या ट्रेडसाठी अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यामध्ये जे आहे अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 16 फेब्रुवारी 2026 राहणार आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया यासाठीची शैक्षणिक पात्रता. तर यामध्ये जे आहे इलेक्ट्रिशियन किंवा वायरमन हा ट्रेड जो आहे हा 2 वर्ष कालावधीचा संबंधित उमेदवारांनी उत्तीर्ण केलेला असणे गरजेचं आहे. यामध्ये उमेदवाराचे 10वीचे गुण, ITIचे गुण जे आहे हे संकेतस्थळावरती व्यवस्थित पद्धतीने भरलेले असले पाहिजे. सन 2025 ते सन 2022 ते 2025 या कालावधीमध्ये जे उमेदवार ITI pass out झालेले आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकतात. 1 जानेवारी 2025 ते 16 फेब्रुवारी 2026 या कालावधीमध्ये जे उमेदवार ऑनलाईन अर्ज करतील त्यांचेच अर्ज जे आहे यामध्ये स्वीकारले जातील अशा प्रकारची अट त्यांनी दिलेली आहे. यामध्ये शिकाऊ उमेदवार भरतीसाठी फक्त Kolhapur जिल्ह्यातील रहिवासी उमेदवाराचे अर्ज हे पात्र ठरतील, त्यामुळे इतर जिल्ह्यातील उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज करायचा नाही. यासाठी ट्रेडनुसार जे काही अप्लाय लिंक्स आहे त्या खाली डिस्क्रिप्शनला मी दिलेले आहे, तेथून तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. यासाठीची जाहिरात जी आहे ती डाउनलोड करायची असेल तर डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, तेथून तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशीच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.